फेसबुकवर शिवाय द्यायला विनंती करतो आणि आपल्या समाजाचे बी असते त्यांना बी मी सांगतो, त्यांनी काही साध्य होत नाही. उगाच उगाच शिव्या द्यायचं काम करू नये. जे काही शिव्या देतात त्यांच्यात हिंमत नसते, ज्यांच्यात हिंमत असती ते शिव्या देत नाही. जो बोलत नाही तो करणं करीत असतो आणि जो बोलतो तो काही करीत नसतो. आता त्यांनी सांगितलंय, मी काहीतरी शासनाला शेतकऱ्याचा बराच विषय सांगितला, मी करीतच असतो, दोन टक्के तुमचं आरक्षण आहे मी घालीतच असतो. अरे तुझंच राहतं का नाही ते पाय, आमचं कशाला घालतो? आणि तुला अजून चार पट भेटावं, तू एसटीत जावा एसटीत जावा, आम्हाला काय अडचणच नाही. ते आपल्याला अडचण आहे का ते एसटीत गेले तरी आणि एसटीत गेले तरी काय अडचण आहे का? आपल्याला काही अडचण नाही. पण आम्ही काही जर बोलत नसताना आमच्या नेत्यावर समाजावर खालच्या थरात जाऊन कोणी बोलू नये ही विनंती. ह्या मंचावर मी परत सांगतो, जे काही नेते समाजाचं नाव घेऊन पिढीपार नेते झाले, आमदार झाले, काही खासदार झाले, अजून काही आमदार आहेत, त्यांनी जर आपल्याला पाठिंबा दिला नाही यांना सुद्धा भविष्यात आमदार होऊन द्यायचं नाही. आपल्याला मी प्रथमतः रत्नाकर भाऊ गुट्टेंचं इथं सगळ्या समाजा वतीने अभिनंदन करतो. तो पहिला वाघ पुढे आला, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, पाठिंबा दिला, आपल्या ऑनलाईन फोनवर व्हिडिओ कॉलवर ते बोलले आणि लगेच तातडीने पाठिंब्याचं पत्र दिलं. पहिला मान जर कोणता समाजात कोणाला द्यायचा असं घेऊन पुढं तर रत्नाकर भाऊ गुट्टेला द्यायचं. काही न करायचं नाही, कोणाचाही गारूड डोक्यावर व्हायचं नाही भविष्यात, कोणी गारूड समाजावर करायचं काम नाही. समाजासाठी भूमिका आता राजाभाऊ घ्यावा लागणार आहे, गोकुळ भाऊ नुसतं समाजाच्या भूमिका करायच्या आणि समाज वरावर गेला पाहिजे असं नाही झालं पाहिजे. त्या भुजबळाचं काय आहे मग काशी होऊन टाकली दोन तीन महिन्यात, एक आपला समाजाचा कुठं बोला ना. दुर्दैव आहे. नेतेगिरी करायची तुम्हाला सगळ्याचे मत लागत आहेत ना, तुम्हाला बोलायचं नसेल तुम्ही बोलू नका, आम्ही बोलू, आता तुम्ही तरी बसा. इथून पुढं जर हे समाजाचे लोक बोलले नाही त्यांचं गारूड आपण आता सहन करायचं नाही. आपल्या भूमिका आता रोखठोक राहायला पाहिजे. याचा अर्थ आपल्याला कोणत्या समाजासंग लढाई करायची नाही. आपल्या शेजारी मराठी समाज असेल, इतर समाज असेल, तो भावाप्रमाणेच आपण वागायचा. आपण कोणत्या समाजामध्ये दरी निर्माण होईल याचा प्रयत्न निश्चित करायचा नाही. पण जर कोणी असा प्रयत्न करीत असेल त्याला खोचल्याशिवाय राहायचं नाही, एवढीच मी भूमिका मांडतो. आपण हे मोठ्या संख्येने आलात. आजचा पाचवा दिवस आहे. आज एक दिवस जर पोरग उपाशी राहिलं तर आईला घात जात नसतो.
डोळ्यातून अश्रू त्यांच्या आईच्या आणि मंडळीच्या येऊ राहिल्या. मी काल परवापासून पाहतो त्यांना जेवण घरी जात नसल, एवढी परिस्थिती वाईट आहे. आपण दोन तीन दिवस उपाशी उपाशी राहू शकत नाही. तीन दिवस उपासन केलं ना अशा मी असं वाटायला लागलंय कवा सुटत आहे. आणि पाचवा दिवस हे आपले पठ्ठे उपासना बसले तिथं आणि आपण सांगतो आता मंगळवार आहे, आता भाऊ धनु भाऊ सातला येणार आहे, म्हणजे ना बाबा तुमच्या डोक्यात आहे तरी काय मला तरी सांगा. तर आपण.